मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 23 जून रोजी श्रीगोंदा तालुक्यामधील नागरिकांना शासकीय योजनांची माहिती मिळावी, सर्वसामान्यांना येणाऱ्या अडचणी समजून घेता याव्यात, व्यक्त होता यावं, तालुक्याच्या सर्वांगीण विकासाबाबतच्या विषयावरती आणि कार्यक्रमावरती आणि त्या अनुषंगानं सर्वसाधारणपणे चर्चा व्हावी या उद्देशानं तुळशीदास मंगल कार्यालय श्रीगोंदा इथे आमसभा 2025 आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विक्रम पाचपुते हे होते, तर गटविकास अधिकारी राणीताई फराटे या सभेच्या सचिव म्हणून काम पाहत होत्या. या आमसभेप्रसंगी अनेक गावांमधील नागरिकांनी आपल्या अडचणी आमदारांच्या समोर मांडल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं लोणी व्यंकनाथ येथील नागरिक ग्रामपंचायतच्या कारभारावरती नाराजी व्यक्त करत झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी बडे अधिकारी कानाडोळा करत असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यासंबंधी सखोल चौकशी करण्यात यावी यासाठी आग्रही असल्याचं दिसलंय. तर रस्ता वाटपासंदर्भात श्रीगोंदा तहसील कार्यालय मुख्य अधिकारी यांनी योग्य कारवाई न करता आमच्यावर अन्याय होत असल्याचे आमदार महोदय यांच्या समोरच गोंधळ घातलाय. यावरती तहसीलदार प्रवीण मुदगल यांनी मात्र निशब्द होऊन सर्व काही ऐकून घेतलंय. आमदारांनी मध्यस्थी करत अखेर मार्ग निघाला. तर केंद्र शासनाची नळ तिथे पाणी या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत योजना अधिकारी माहिती देत असताना 10 योजना पूर्ण झाल्याची माहिती देताच आमदार पाचपुते यांनी सत्य माहिती पुरवा असं म्हणत संबंधित अधिकारी यांना धारेवर धरलं.
तर या योजनेसंदर्भातला अहवाल मला सादर करा असं सांगण्यात आलं. आमदार विक्रम पाचपुते यांच्या जनता दरबारामुळे नागरिकांच्या आजच्या आमसभेला कमी तक्रारी आल्या असल्या तरी तहसील कार्यालय आणि पंचायत समितीमधील जलजीवन मिशन संदर्भात अनेक तक्रारी अजूनही सुरूच आहेत. यांचा कारभार कधी सुधारणार असाच प्रश्न उपस्थित होतोय. कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष भाषणामध्ये आमदारांनी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना शाबासकी तर दिली, मात्र काहींना चुका सुधारून चांगलं काम करण्याचा सल्ला देखील दिलाय. यावेळी श्रीगोंद्याचे तहसीलदार तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीगोंदा नगरपालिका तसेच सर्व विभागांचे शासकीय अधिकारी, पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
सभा ही संपूर्ण राज्यामध्ये होणं अपेक्षित असतं, प्रत्येक तालुक्यामध्ये होणं अपेक्षित असतं. पण ह्या आमसभा शक्यतो होत असताना ज्या ठिकाणी सत्ताधारी आमदार नाही आहेत, विरोधी आमदार आहेत, त्यांना एक व्यासपीठ व्हावं म्हणून ते घेत असतात. पण आपली भावना एक होती की ह्या आमसभेच्या माध्यमातून जनतेचा जो काही आवाज आहे हा आवाज पोच झाला पाहिजे. तुम्ही पहा, यावेळेस आम्ही प्रत्येक ठिकाणी दौंड्या दिल्या होत्या. हे सर्व ग्रामसेवकांनी म्हणा, सर्व ग्रामपंचायतींनी दोन दोन तीन तीन वेळेस दौंडी दिली होती. जर तुम्ही सहज कोणाला विचारलं तर आमसभेची माहिती सगळ्यांना आहे, पण जर विचारलं किंवा नेमकं काय, तर आमचे काही प्रश्न असतील तर आम्ही आमसभेला जाऊ. हे लोकांच्या प्रश्न हे निकाली लावण्यामध्ये प्रशासन यशस्वी होत आहे हे नक्कीच आज आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण अनेक ठिकाणची जर तुम्ही आमसभेची परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी गदारोळ, त्या ठिकाणी एकमेकांवरती चिखलफेक ही पाहायला मिळालेली आहे. पण श्रीगोंद्याची आमसभा ही श्रीगोंद्याच्या संस्कृतीनुसार शांततेत पार पडलेली आहे. ते कसं असतं, जोपर्यंत ही वेळ येत नाही तोपर्यंत ही विसंगती राहणारच आहे आणि आपण त्यासाठी तर ही बैठक घेतली. आता तुम्ही सादरीकरण पाहिलं असेल तर सादरीकरण आल्यानंतर काही काही चांगल्या योजना आहेत, ह्या अनेक डिपार्टमेंट्सला एकमेकाच्या योजना माहिती नव्हत्या, हे सत्य आहे. आणि नक्कीच हे कधी ना कधी सत्य समोर आलं पाहिजे आणि या सत्याची जाणीव होऊन याच्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच सुधारणा होईल याची मला खात्री आहे, कारण ज्या पद्धतीने सकारात्मक भूमिकेतून प्रत्येकजण काम करतोय, येणाऱ्या काळामध्ये अधिकाऱ्यांच्या जी विसंगती आहे ही जास्त काळ राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करायला नक्कीच काही हरकत नाही. हे जलजीवनचं दुर्दैव असं आहे की आदरणीय पंतप्रधानांनी ही ज्यावेळेस योजना आणली होती, ही योजना आणताना एक जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं होतं की प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे, हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून ही योजना आणली. ही लवकरात लवकर राबवली गेली पाहिजे यासाठी सर्वेच झाले. पण सर्वेच होत असताना अनेक सर्वे हे कागदावरती झाले होते. आज आपण दोष अधिकाऱ्यांना देतो, खाली इम्प्लिमेंट करणाऱ्या एजन्सीजला देत होतो, पण दुर्दैव असं आहे की हा सर्वे सुरुवातीला अनेक ठिकाणी चुकले होते. आता हे बोलणार कोण ही अडचण सगळ्यात महत्त्वाची होती. पण आता राज्यात प्रत्येक आमदार बोलायला लागलेला आहे. जलजीवनचा प्रश्न हा ऐरणीवरती फक्त श्रीगोंद्यातच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आलेला आहे. काही गावांमध्ये ज्या ठिकाणी सरपंच किंवा तिथले ग्रामसेवक, तिथले संबंधित अधिकारी जे काय म्हणणार तत्पर होते आणि ते लक्ष ठेवून होतं, त्या ठिकाणी योजना ही उत्तम पद्धतीने कार्यान्वित झालेली आहे. पण काही ठिकाणी नक्कीच या योजनेची अडचण झालेली आहे. पण राज्य सरकारने आता पुढाकार घेऊन या योजना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट होतील यासाठी काही उपाययोजना करायच्या असतील तर ते करण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने उपाययोजनाची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने रिवाईज एस्टिमेट, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या ठिकाणी रिव्हिजन करणं गरजेचं आहे का, काही ठिकाणी फक्त गावठाणच धरलं गेलं होतं, वाड्या वस्त्यांना वगळलं गेलं होतं, याला रिव्हिजन करणं गरजेचं आहे, तर ते सुद्धा चालू आहे. आता तुम्ही पाहिलं असेल तर ज्या ज्या वेळेस आम्ही जनता दरबार घेतो तर जनता दरबारचा आमचा फॉलोअप नक्की होत असतो. फॉलोअपच्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडत नाही याची जाणीव अधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आम्हाला फॉलोअपही घ्यायची गरज पडणार नाही. अधिकारी हे तत्परतेने काम करतील, कारण त्यांनी जर नाही केलं तर आमच्या ऑफिसचा फॉलोअप हा चालू असतो. मोठ्या संख्येने ज्यावेळेस लोक उपस्थित होत आहे त्यावेळेस मुळात असं आहे की प्रश्न, म्हणजे ज्याला ज्यावेळेस प्रश्न असतात त्यावेळेस उत्सुकता असते, ज्यावेळेस गदारोळ असतो त्यावेळेस उत्स्फूर्तपणे लोक पाहायला येतात, पण एकदम सगळं शांततेत पार पडतंय म्हटलं की त्या सगळ्या गोष्टीची उत्सुकता तेवढी राहत नाही. त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच हा जो प्रतिसाद आहे हे नक्कीच सांगून जातोय की उत्कृष्ट पद्धतीने कामकाज सुरू आहे. लोकांचे जे प्रश्न असते तर लोक नक्कीच आले असते. एवढं म्हणजे खुलं व्यासपीठ मिळतंय विरोधकांनाही, तर विरोधकही मागे राहणार नाहीत अशा व्यासपीठात. आपल्या तालुक्यामध्ये अनेक दिंड्या आहेत, त्यामुळे त्यांनी परवानगी आधी घेतली होती. आज निळोबारायांची पालखी आपल्या श्रीगोंद्यामध्ये काल दाखल झालेली आहे आणि आज बेलवंडीला रिंगण आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाला अनेक ठिकाणी बंदोबस्त असल्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. त्यांनी आपली पूर्व परवानगी घेऊनच ते आज उपस्थित नव्हते.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.